खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक आणि इतर आरोपी सीआयडीला शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेले होते का असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या प्रकरणात आता एक नवं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे, ज्यामध्ये 3 अलिशान गाड्या दिसतात. 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरचं हे फुटेज आहे आणि या 3 अलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. बीडच्या मांजरसुंबा इथं आरोपींनी एका हॉटेलवर जेवण केलं, एका पेट्रोल पंपवर गाडीमध्ये डिझेल भरलं आणि याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातल्या पारगाव टोलनाका इथं रात्री 1:36 पास झाल्या. या गाड्यांमध्ये बसून आरोपी गेल्याची चर्चा आहे. तसंच याच आलिशान गाड्यांनी आरोपींना फरार होण्यासाठी सुद्धा मदत केली असावी अशीही शक्यता वर्तवली जाते. पाषाण इथं सीआयडीला शरण येताना ज्या गाडीमधून वाल्मिक आलेला ती गाडी याच ताफ्यातली होती. पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून वाल्मिक आला, जी गाडी शिवलिंग मोराळे यांच्या मालकीची असल्याची चर्चा आहे. तर या 3 आलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला आले का असा प्रश्न आहे. तेव्हा अंजली दमानिया यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे, पाहूया एकदा. अंजली दमानिया म्हणतात, वाल्मिकसह सर्व आरोपींना आर्थर रोड जेलमध्ये पाठवा, गुन्हेगाराला गुन्हेगारासारखं वागवा, प्रत्येक वेळी हातात बेड्या ठोका, हत्या प्रकरणाची सुनावणी आणि ट्रायल ही मुंबईत करा, फरार असताना वाल्मिकच्या काळ्या पांढऱ्या गाड्यांचा ताफा. तर अशा प्रकारे अंजली दमानिया यांनी ट्विट करत काही प्रश्नही उपस्थित केलेत आणि काही महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातलेला आहे. तर Beed Santosh Deshmukh हत्या प्रकरणातल्या तपासासंदर्भातली एक पुढे अपडेट माहिती येते. खंडणी आणि हत्या प्रकरणातले आरोपी वाल्मिक आणि इतर सर्व आरोपी सीआयडीला शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेले होते का असा सवाल उपस्थित होतोय. या प्रकरणामध्ये एक नवं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेले जे आता आपण सध्या पाहतोय आणि यामध्ये 3 आलिशान गाड्या आहेत. 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरचं हे फुटेज आहे आणि याच 3 आलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. बीडच्या मांजरसुंबा इथं आरोपींनी एका हॉटेलमध्ये जेवण केलं, त्यानंतर एका पेट्रोल पंपवर जाऊन गाडीमध्ये डिझेल भरलं आणि याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातल्या पारगाव टोलनाका इथं 1:36 पास झाल्या.
Zee 24 taas.